बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचा राजीनामा. शेख हसीनांनी आपल्या बहिणीसोबत ढाका सोडलं. भारत बांगलादेश सीमेवर हाय अलर्ट जारी. आरक्षणावरून बांगलादेशमध्ये आंदोलक आक्रमक. पंतप्रधान कार्यालयाबाहेर आंदोलक हिंसक. बांगलादेशमध्ये लष्करी राजवटीची शक्यता. अटकेला आव्हान देणारी अरविंद केजरीवालांची याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळली. केजरीवाल सुप्रीम कोर्टात दाद मागणार असल्याची माहिती. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, राज ठाकरेंचं वक्तव्य. तर राज ठाकरेंना टाळा लावून अटक करण्याची प्रकाश आंबेडकरांची मागणी. मनसेनं विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलं. दोन उमेदवारांची राज ठाकरेंकडून घोषणा. शिवडीतून बाळा नांदगावकर तर पंढरपुरातून दिलीप धोत्रेंना विधानसभेची उमेदवारी. विधानसभा निवडणुकीसाठी राज ठाकरे ॲक्शन मोडवर. दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवण्याचा दावा. लोकसभेला मोदींना पाठिंबा, मात्र विधानसभेला नाही, राज ठाकरेंचं स्पष्टीकरण. उद्धव ठाकरे उद्यापासून दोन दिवस दिल्ली दौऱ्यावर. इंडिया आघाडीतील नेत्यांची भेट घेणार. जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता. माजल माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांची निवृत्तीची घोषणा. पुतण्या जयसिंह सोळंके आता आमदारकी लढवणार. पूजा खेडकरांची दिल्ली हायकोर्टात धाव. युपीएससीची उमेदवारी रद्द केल्याबद्दल रिट याचिका दाखल. गिरणा नदीमध्ये अडकलेल्या बारा मच्छीमारांची पंधरा तासानंतर सुखरूप सुटका. लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे बचाव. उजनी धरण शंभर टक्के भरलं. भीमा खोऱ्यातून उजनीत दोन लाख क्युसेकची आवक. सोलापूर, धाराशिव, इंदापूरला दिलासा.